जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे बीएड महाविद्यालय अंतर्गत आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न. माणूस बनण्याची प्रक्रिया म्हणजे आंतरविद्याशाखीय उपक्रम, डॉक्टर नलिनी पाटील, प्राचार्य, एसएनडीटी महाविद्यालय पुणे यांचे प्रतिपादन. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर जिल्हा नंदुरबार आणि वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशन USA आयोजित एक दिवसीय आंतरविद्या शाखीय आंतरराष्ट्रीय परिषद नुकतीच संपन्न झाली. याप्रसंगी आदिवासी सेवा सहाय्यक संस्थेचे उपाध्यक्ष हरीश अग्रवाल हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक राणे, आंतरविद्या शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर एस टी भुकन, प्रमुख अतिथी म्हणून पुणे येथील एसएनडीटी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर नलिनी पाटील, भरूच गुजरात येथून डॉक्टर संजय शिंदे, संस्थेचे संचालक दिलीप पवार, गोवरखा पठाण, संस्थेचे सहसचिव अजय पाटील, वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशन इंडियाचे सदस्य विजयकुमार बन्साली, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस जयस्वाल, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, परिषदेचे समन्वयक डॉक्टर मंदा मोरे आणि डॉक्टर संजय पाटील हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली आणि संशोधकांनी दिलेल्या संशोधन पेपरचे ब्राउझर याचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कॉन्फरन्ससाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने 270 लोकांचा सक्रिय सहभाग मिळाला. सुरुवातीला प्रास्ताविक समन्वयक डॉक्टर मंदा मोरे यांनी सादर केले. प्रथम सत्रचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अशोक राणे यांनी नवीन एज्युकेशन पॉलिसीची कास धरून नवोपक्रम आधारित शिक्षक घडण्यासाठी स्वतःला तत्पर ठेवणे गरजेचे असल्याचे मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर किशोर सोनवणे आणि अंजेलिन कुवर यांनी मानले. द्वितीय सत्रात लुसियाना या शहरातील एरिली हंटर आणि डॉक्टर सोमश्रेष्ठ यांनी आभासी वर्गाच्या माध्यमातून सर्व संशोधकांना उद्बोधित केले, तर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून एसएनडीटी महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर नलिनी पाटील यांनी नवोपक्रम आधारित कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वतःच्या अस्तित्व निर्माण करण्याच्या क्लुप्त्या दिल्या. डॉक्टर संजय शिंदे यांनी एकात्मिक नेतृत्व गुण विकसनासाठी संशोधनातील महत्त्वाच्या भूमिका स्पष्ट केल्या. तृतीय सत्रात संशोधन पेपर सादरीकरणासाठी जयश्री चव्हाण, चित्राबाई चव्हाण, वैजयंती गुलाले, हनुमंत बनसोडे, ऑनलाईन पद्धतीने सविता शिंदे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. समारोपीय तिसऱ्या सत्रात विद्यारत्न नॅशनल अवॉर्ड 2024 या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सर्व संशोधकांना सन्मानाचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर नितीनकुमार माळी तर आभार डॉक्टर जगदीश काळे यांनी मानले. अध्यक्षीय मनोगत दिलीप पवार यांनी व्यक्त केले. संस्थेच्या वतीने सर्व संशोधकांचे आभार मानले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य doctor Sanjay Ahire, doctor Pushpa Patil, doctor Gauri Patil, प्राध्यापक फिलिप गावित, वकार शेख, विजय वेताळ, मुरलीधर देसाई, विकी गावित, कविता वसावे तसेच सर्व शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहकार्य केले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आहे आणि ते करणं ही काळाची गरज आहे. वेगळा काळ होता. मॅडमने मगाशी कोठारी आयोगाचं उदाहरण दिलं. कोठारी आयोगातलं एक वाक्य सांगितलं की कोठारी आयोग जो 64-66मध्ये आला, त्यात म्हटलेलं आहे की वर्गावर्गातून देशाचं भविष्य घडत आहे. वर्गावर्गातून देशाचं भविष्य घडत आहे. हा विद्यार्थी जो आहे, हा विद्यार्थी उद्याचा नागरिक आहे. हा विद्यार्थी घडला तर समाज घडेल आणि समाज घडला तर देश घडेल. आणि म्हणून घडवायचं कुणाला आहे तर विद्यार्थ्याला घडवायचं आहे आणि हे विद्यार्थी घडवण्याचं काम हे महाविद्यालय करीत आहे. या विद्यार्थ्यांमध्ये विविध गुण विकसित व्हावे यासाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील असतं आणि विशेष करून नेतृत्व गुण त्यांच्यात विकसित झालेच पाहिजे, कारण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हा महाविद्यालयातून झाला पाहिजे हे बीएडचं ब्रीद असतं. कारण बीएडला येण्याच्या आधीचा विद्यार्थी आणि नंतरचा विद्यार्थी यांच्यातला फरक लगेच जाणकारांच्या लक्षात येतो.
सुंदर कॉन्फरन्स आपण USA एका ऑर्गनायझेशनशी आपण संबंधित आहात आणि त्यांच्या कोलॅबोरेशननी आपण कॉन्फरन्स घेतोय, याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. म्हणजे माझ्या इतक्या बिझी शेड्यूलमधून कसा तरी मी अगदी वेळ काढला आणि मी इथपर्यंत पोहोचले. 12 वर्षात पहिल्यांदा ते इंटरनॅशनल कॉन्फरन्ससाठी तुम्ही मला बोलवलं आणि इतकी सुंदर कॉन्फरन्स अरेंज केली, त्याबद्दल खरोखर मनापासून सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करते. या पद्धतीनेच पुढे पुढे सरकत राहा, म्हणजे कुठेही थांबू नका, स्वतःचाही प्रोग्रेस थांबवू नका, महाविद्यालयाचाही थांबवू नका, असं मी म्हणेन. स्कोप खूप आहे आपल्याला. म्हणजे आपण नवापूरमध्ये आहोत, आपण आदिवासी भागात आहोत वगैरे हा विचार मनातून काढून टाका, अगदी काढून टाका. कारण 22 वर्ष मी पण याच भागात होते आणि त्या 22 वर्षात या महाविद्यालयाने भरपूर प्रोग्रेस केलेला आहे. आणि जी संस्था आपल्याला लाभलेली आहे त्या संस्थेला आपण जर पटवून दिलं की हो आम्ही छान करतोय आणि करू शकणार आहे, तर नक्कीच ते 10 हात आपल्यासमोर येतात आणि ते आपण करू शकतो. तर सुरुवात तुम्ही केलेलीच आहे आता.
त्यामुळे खरंच पुन्हा एकदा अगदी मनापासून कौतुक करते.
आम्हाला अभिमान आहे, आमच्या आदिवासी भागात एक नवापूर तालुक्यात हा कार्यक्रम आयोजित केला. खरंच मी जे आयोजक आहे त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांचं मनापासून स्वागत करतो. आमचे या संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय स्वरूपसिंग नाईक साहेब 80 पासून मंत्री होते. आपण बाहेर जिल्ह्याचे पण प्रतिनिधी आहात, खास करून आपल्यासाठी सांगतो. तर राज्यातून नाईक साहेबांकडून कोणी संस्था मंजूर करून घेतल्या, कोणी काय केलं, तर काही लोकांनी सांगितलं, बिपिनभाई असतील, साहेब आपल्याकडे बी संस्था काहीतरी शिक्षणासाठी करा. मग नाईक साहेबांनी किंवा आमच्या आदिवासी भागाचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे बाहेर शिकायला जातात, त्यांची राहण्याची सोय नसते, म्हणून त्यांनी हा आमचा परिसर शैक्षणिक परिसर उभारला. या संस्थेचे जरी नाईक साहेब संस्थापक असतील, त्यांचे स्वतःचं नाव दिलं नव्हतं. मला वाटतं नलिनी मॅडम होते त्यावेळेसच स्वरूपसिंग नाईक बीएड कॉलेजचं नाव दिलेलं आहे, असं नावात सुद्धा त्यांनी हे नाही केलं. तर खरोखरच मी या परिषदेला माझे अध्यक्ष म्हणून निवड झाली, आयोजकांचे.